राजे छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टावी जयंती आम्ही साजरी करत आहोत. हा साजरी आणि उत्सव नसून ही जयंती सर्व सर्व धर्म समभाव आणि जातीय सलोख्याचे आव्हान आम्ही या जयंती निमित्ताने करत आहोत. परभणी जिल्हा काॅग्रेस कमिटीतर्फे या समितीचे अध्यक्ष युवक काँग्रेसचे अमोलजी जाधव असून प्रमुख अतिथी म्हणून आमचे किसान सेलचे अध्यक्ष आदरणीय श्रीधर देशमुख साहेब हे आहेत. तरी मी त्यांना विनंती करतो की आपल्या राजे छत्रपती संभाजी महाराजांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून आदरांजली द्यावी.
अध्यक्ष अमोलजी जाधव, मीडिया प्रमुख.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे अडुसष्टावी जयंती मोठ्या उत्साहात पूर्ण राज्यात आणि देशात साजरी केली जात आहे. सर्वप्रथम सर्व परभणीवासियांना परभणी जिल्हा काॅग्रेस कमिटी अंतर्गत छत्रपती शिव शाहू फुले आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने संभाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी आम्ही आलो असता प्रशासनाला संभाजी महाराज ज्यांनी स्वराज्यासाठी आपले प्राण त्यागले त्यांच्या जयंतीच्या दिवशी जर संभाजी महाराजांच्या एक फोटोची पुतळा तर आपल्या इथं नाही आहे, पुतळ्याची आम्ही लवकरच उत्सव समिती मागणी करणारच आहोत, पण एक फोटोची व्यवस्था करून शंभू भक्तांना शिवभक्तांना संभाजी महाराजांचे दर्शन घ्यायची व्यवस्था सुद्धा प्रशासन करू शकलं नाही. फक्त निवडणुका आल्या की यांना छत्रपती शिवाजी महाराज शंभू महाराज दिसतात आणि ऐनवेळी काही दिसत नाहीत हे येऊन दिसतंय. आमचं प्रशासनाला आम्हाला या ठिकाणी राजकारण करायचं नाही, प्रशासनाला आमचं एवढंच सांगणं आहे, यावेळेस झाली ती चूक झाली, पण यापुढे संभाजी महाराजांच्या जयंतीला अशा प्रकारचा अनादर आम्ही खपवून घेणार नाही आणि प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.